राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता चाललोय मी साईडवर, चला आपण निघूया. अं, मित्रांनो, आता साईडवर चाललोय बघा मी. तर आपला ग्राइंडर आहे तो काल पण खराब होता, त्याच्या आधी एक दिवस खराब झाला होता, तिथे बोर्ड पण झाला होता, तिथं जरा लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळं प्रॉब्लेम झाला होता तो. चला आता आपण बघूया काम कसं ते चाललंय ते. आता पोहोचू आपण, आता रस्त्यामध्येच आहे आपण, चला निघूया. मित्रांनो, आता साईडवरती बघा, इकडं रेकर मारायचं काम चाललंय, थोडस लूज मटेरियल आहे ते काढतायत, तिकडे ग्राइंडिंग मारायचं चालू आहे. आपल्या ह्या साईडचं सगळं पूर्ण फायनल झालं ग्राइंडिंग, हा पट्टा फक्त राहिला इथला. चला आपण करून घेऊया पहिले फायनल पटापट. मी साईडवरतून घरी जाऊन जेवण करून केडगावच्या साईडवरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आता इथं आपलं बेसकोटचं काम झालेलं आहे. चारही बाथरूम मागच्या दोन तीन दिवसापूर्वी खालचे दोन झाले होते, आता हे एक बाथरूम झाले आणि ह्या साईडचे एक झालेले आहे. तुम्हाला रोजचा तो रस्ता दाखवून दाखवून बोर नाही करायचा म्हणून मी तो व्लॉग तिथे घेतला नाही. चला आम्ही निघतो, आपल्याला तिकडे जायचं आता तुम्हाला त्या साईडवरतीच भेटतो मी. मित्रांनो, आता साईडवर पोहोचलोय बघा, तुम्ही बघू शकता इथलं आपलं सगळं साफ करून झालेलं आहे. हे भुसाचं काम चाललंय, ते ग्राइंडिंग केलेलं आहे, ते जे डस्ट उडलेली आहे त्याच्या ढीग म्हणजे गोळा केलेला ढीग आहे तो टाकण्याचं काम चाललंय आणि इकडे ग्राइंडिंग चाललंय फायनल. तो आज ग्राइंडिंग फायनली सगळं उरकून जाईल, थोडेफार नॉर्मल बघा येईल की जिथे काही राहिलं असेल तर ते नॉर्मली करता येईल परत त्यावेळेस उद्या. आज फायनल होऊन जाईल सगळं आपलं इथलं. आणि उन्हाने तर आज लयच हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती ऊन आहे. मला बघाय ना म्हणून मी गॉगल घातलाय, कारण उन्हाने लय चमकतंय तोंड ऊन. बाकी काय नाही हे बाबा, उन्हाखाली टाके. चला एवढं घेतो कामावर कोण निघतो आपल्या घरी. मित्रांनो, आता घरी चाललोय बघा. चला आता मी घरी जाऊन तुम्हाला भेटतो. मित्रांनो, पार्थवी बघा कशी खेळतीये. ते आता उभं राहायला शिकली, तुम्हाला मी मागं पण दाखवतो व्हिडिओ. आता बघा हे उभं राहील.
मित्रांनो, कालचा ब्लॉग एंड करतोय. चला, इथेच संपवतो ब्लॉग. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.